सेनापती कापशी पंचायत समितीच्या उमेदवार सिमरन कुंभार आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊया नेमकं काय आहे. अ, कशा पद्धतीनं प्रचाराची अ, तुम्हाला प्रतिसाद मिळतोय नागरिकांकडून, मतदारांकडून?
प्रसि प्रतिसाद तर चांगला भेटतोय सगळ्यांचा.
हं.
आता ते प्रतिसाद कसा भेटेल, काय होईल पुढे हे आता नऊ तारखेलाच कळेल सगळ्यांना.
काय सांगताय तुम्ही प्रचारादरम्यान? म्हणजे मतदारांच्या पर्यंत जाताय, एक भूमिका सांगायला लागते, आम्हाला विकास करायचा आहे, काय सांगताय तुम्ही?
एक संधी द्या, निवडून आणा मला, मी सगळ्यांची गोरगरिबांची सेवा करेन, तुमच्या इच्छा पूर्ण करेन, अशी एक इच्छा त्यांच्याकडून मी मागते.
हं.
म्हणजे माझ्या माझी इच्छा आहे त्यांची सेवा करावी.
हं. हं. हं.
तर त्यांनी मला निवडून आणावं, मला एक संधी द्यावी.
हं.
माझ्या माझं चिन्ह धनुष्यबाण आहे, त्यांनी मला प्रचंड मतांनी बहुमतांनी विजयी करून आणावं, एवढीच इच्छा आहे, बाकी काही मग
हं. काय वाटतं ह्यावेळेस लाडक्या बहिणी कुठल्या बाजूला उभा राहतील? तिकडच्या बाजूला उभा राहतील की इकडच्या बाजूला लाडक्या बहिणी उभा राहतील?
धनुष्यबाणाकडनंच उभे राहतील असं वाटतं.
का असं का वाटतं?
कारण साहेबांनी तसं खूप काही केलंय स्त्रियांसाठी, स्त्रियांसाठी म्हणा, इतर लोकांसाठी म्हणा, भरपूर काही केलंय. आणि स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांनी खूप काही केलंय कापशी सेना सेनापती कापशीसाठी. त्यामुळे मी तरी असंच म्हणेन की तुम्ही धनुष्यबाणाला निवडून आणा.
लाडक्या बहिणी आहेत ते धनुष्यबाणाच्या बाजूला उभा राहतील असं मत उमेदवार व्यक्त करतायत. आणि विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही मतदारांच्या पर्यंत जातो, एक संधी द्या आणि त्या संधीचा उपयोग गावच्या विकासासाठी करू असं मत त्यांनी व्यक्त केलंय. आपण ग्राउंडवरती आणखी काही जणांच्या बाईट्स आणि ग्राउंडवरती नेमकं काय मतदारांच्या मनामध्ये चाललंय जाणून घेऊया.